अध्यक्ष नंदकुमार ताडे काल त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी बिनबुडाचे भरपूर काय आरोप केले. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण जे आम्ही त्यांच्यावर काय आरोप केलेले त्याचे टोटल कागदपत्र आमच्याकडे पुरावे सहित आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, श्री रामाची जागा आमची, श्री प्रभू रामचंद्राची जागा आमची, ते मंदिर कोणी हटवू शकणार नाही आणि हटणार नाही. पण त्यातला जे अनलिगल आलेला व्यक्ती आहे कुठल्या तरी वारसाने, ते नक्की हटणार व तिथं ओरिजिनल जे चंद्रनंदन ताडे असतील, शिवराज ताडे असतील, हे त्या ठिकाणी 100% ते मंदिराचं पालन पोषण करतात. कारण की त्या मंदिराचं खरेदी खत धाकूजीने घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं वंश त्याच मंदिराचं पालन पोषण करतात, दुसरं कोणी करणार नाही. जरी ते एकनाथ शिंदे गटाचे जरी तालुका अध्यक्ष असले आणि त्यांनी जरी खोटे खोटे ॲटिट्यूड करून जरी त्या मंदिरात त्या जाग्यात जरी आलेले असले तरी त्यांना इतकं सोपं जाणार नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन विचारणार आहे प्रश्न, जर तुम्ही एका एका व्यक्तीला जर एक ठिकाणी वारीस आहे आणि एका एका ठिकाणी जर तुमचा जर तालुका अध्यक्ष म्हणला की त्याचं लग्नच नाही झालं, असे जर दोन ॲफिडेविट जर त्यांनी केलेले आहे केले तर मग नेमकं तुम्ही कोणाला पद दिलेलं आहे, नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं एकनाथ साहेब, हे आम्हाला तुम्ही स्पष्ट करा. आणि जर आम्ही जर ह्याच्यामध्ये जर खोटं काय आलेलं असलो तर तुम्ही ते म्हणतात की लेटर पॅडवर बापू मानेला तडीपार करा, बापू मानेवर मोका करा, बापू मानेवर गुन्हे दाखल करीन, बापू मानेला बापू मानेंच्या नावाने आंदोलन करीन. एवढे गरज होण्याची गरज नाही. स्वतः बापू माने PI कडे जाईल आणि शहानिशा करून माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणेन. पण सगळ्यात महत्वाचा विषय, एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला मी विनंती करतो, हे जे श्रीगोंदा
पत्र्या बित्र्या त्यांना वाटलं की बाबा नको या लोकांना असं काढायला, तर त्यांना घरं बांधून दिली. तो असले आरोप देतो. आणि राम शिंदे साहेबांचे आम्ही बॅनर लावतो. अहो, कुणी बी माणूस चांगला असला तर त्या व्यक्तीचा बॅनर लावून एक व्यक्ती जर हरून जर 288 आमदाराचा सभापती होतो तर त्याचं स्वागत करणं चुकीचं आहे का? का आम्ही त्यांचा वापर केला का? आम्ही कोणत्या पक्षात आहे? तू धमकी देतोय लेटर पॅडवर तुमच्यावर तडीपार करून मोका लावू. अरे तुझ्या आईला तू मंत्रालयाच्या बाहेर तुझ्याकडे आधार कार्ड असलं तरी तुला आतमध्ये घेत नाही, हे मला माहिती आहे. काय भाषा वापरतोय तू? पाकिस्तानमधून आलोय का?
तर माझी एकच विनंती आहे, त्याच्यावर आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तहसीलदारवर प्रेशर टाका, सरकारी वकिलावर प्रेशर टाका, हे राम मंदिराचा विषय वाढून नका देऊ आणि प्रेशर टाकून ही शहानिशा करा. मंदिराची जागा किती आहे, यांची मालकीची किती आहे, हे खरं धापूजीचे वंश आहे का, का हे कुठनं पाकिस्तानमधून आलेत का, का तो व्यक्ती ताडे एकटाच होता का, ही शहानिशा करा. आणि जर हे आम्ही जर चुकीचं असलो तर आमच्या घरदार त्याच्या नावाने लिहून देतो डायरेक्ट. त्याला कधी बोलवा आम्ही कोणा. मी ज्या ज्या लोकांच्या खरेदी खत घेतले त्या त्या लोकांना बोलवतो, कोणाला दमदाटी करून घेतलं नाही, उलट मला उदार खरेदी खतं दिले. तेव्हा ह्या व्यक्तीने मला 6 महिन्यांनी पैसे घेतले, माझा 15 लाखाचा चेक आहे ह्या व्यक्तीला द्यायचा मला. काल माझं SBI मध्ये कर्ज मंजूर झाला तर मला ह्याला 8 लाख रुपये द्यायचे. ही आमची परिस्थिती. राहिला प्रश्न, आम्ही घर बांधतो एवढं मोठं, अरे घर फुकट नाही बांधत, आमच्या बी आई बापांनी बापदादांनी काहीतरी कमवून ठेवलं असेल. जसं तू म्हणतो आम्हाला 300 एकर होती, तसं आमच्या आई बापांनी जरी आम्हाला थोडंफार काहीतरी कमवून ठेवलं असेल ना, आमचं कष्टाचं काहीतरी असेल ना. आणि ह्याच्याकडे पैसा लय आहे ना भाऊ, पैसा आहे कष्टाचा आहे, फुकटचा पैसा नाही. तर हे सगळ्या गोष्टी शहानिशा करा. आणि तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, ताबडतोब लवकरात लवकर याची शहानिशा करून यांचं वंशावळ काढून यांना न्याय द्या. व आमच्याकडनं जर काही चुकी झाली असेल, प्रभू श्रीरामाची जर जागा आम्ही खरेदीखत केलेली असेल तर कायदेशीर आमच्यावर कारवाई करा. ती जागा आम्ही आजही प्रभू श्रीरामाच्या नावाने करू, पण ते अनलिगल आलेल्या व्यक्तीच्या नावाने करणार नाही.